सारखी माहेरी जायची पत्नी, संशय आल्यावर मागोमाग आला पती, समोरचं दृश्य पाहून जागचा हादरला. ग्वालियरच्या झाशी रोड पोलीस स्टेशन हद्दीतील चंद्रबणी नाका इथं अनिल पाल यांना एका कारनं धडक दिली. धडक दिल्यानंतर अनिल पाल यांना या कारनं काही मीटर फरफटत नेलं आणि त्यानंतर कारचा ड्रायव्हर तिथून फरार झाला. यानंतर जखमी अवस्थेमध्येच अनिलनं पोलीस स्टेशन गाठलं आणि पत्नी रजनी आणि तिचा प्रियकर मंगल सिंग याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. 20 मार्चला आपण पत्नी आणि तिच्या प्रियकराला रंगेहात पकडलं. त्यानंतर आपण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण प्रियकर गाडी घेऊन तिथून निघून गेला, असं अनिलनं सांगितलंय. दरम्यान या घटनेचं CCTV footage ही समोर आलंय, ज्यामध्ये आरोपी अनिलला फरफटत घेऊन जात असताना दिसत आहे. 8 वर्षापूर्वी अनिलचं लग्न ग्वालियरच्या टेकनपूर येथील रजनीसोबत झालं होतं. लग्न झाल्यापासून पती आपल्याला मारहाण करायची आणि खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी द्यायची. समाज आणि मुलांच्या नावाखाली आपण सगळं सहन करत होतो. रजनीचे तिच्या प्रियकरासोबत 12 वर्षापासून संबंध होते, असा आरोप अनिलनं केलेला आहे.